बंदिस्त शेळीपालनाचं यशस्वी मॉडेल, चंद्रशेखर खेसे यांची यशोगाथा. व्यवसायाने कॉम्प्युटर इंजिनियर असलेले श्री चंद्रशेखर खेसे हे यवत तालुका दौंड जिल्हा पुणे येथील रहिवासी आहेत. या ठिकाणी त्यांची वडिलोपार्जित 5 एकर शेती आहे. शेतीमध्ये सुरुवातीला पारंपरिक पिके घेतली जायची, परंतु यामध्ये पुरेसं उत्पन्न प्राप्त होत नसल्यामुळे या शेतीचा वापर करून इतर व्यवसाय कसा करता येईल असा विचार नेहमी त्यांच्या मनात येत असे. त्यामुळे त्यांनी शेती संलग्न व्यवसायाची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली आणि यामधूनच शेळीपालन व्यवसाय करण्याचा त्यांनी निश्चय केला. सन 2016मध्ये त्यांनी 3 ते 4 महिने वयाचे सिरोही जातीचे 70 बोकड खरेदी करून संगोपन करण्यास सुरुवात केली. एका वर्षानंतर म्हणजेच 2017मध्ये या बोकडांची बकरी ईद सणानिमित्त कुर्बानीकरता विक्री करण्यात आली. यामध्ये त्यांच्या प्रकर्षाने लक्षात आलेली बाब म्हणजे कुर्बानीकरता कमी वयाचे बोकड खरेदी करून त्यांची वजन वाढ केल्यापेक्षा स्वतःच जातीवंत शेळ्यांची पैदास करून त्यापासून निर्माण झालेले बोकड कुर्बानीकरता विक्री केल्यास जास्त उत्पन्न प्राप्त होऊ शकतं. सोजत आणि तोतापुरी यासारख्या शेळ्यांच्या जातीचे बोकड दिसायला आकर्षक असल्यामुळं कुर्बानीकरता या बोकडांना जास्त प्रमाणात मागणी असते आणि अशा बोकडांना तुलनेनं किंमतही चांगली मिळते. यामुळे श्री खेसे यांनी व्यवसायामधून प्राप्त झालेल्या उत्पन्नातून या शेळ्यांचं मूळ स्थान असलेल्या राजस्थान राज्यात स्वतः जाऊन तेथील स्थानिक शेळी पालकांकडून जातीवंत सोजत जातीच्या 10 शेळ्या आणि एक बोकड खरेदी केलं आणि त्यांची पैदासीकरता संगोपन करण्यास सुरुवात केली. याकरता त्यांनी शेळ्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था त्यांच्या शेतामध्येच केली. यापासून त्यांना चांगलं उत्पन्न प्राप्त होतं हे लक्षात आल्यानंतर त्यांनी 2018मध्ये परत राजस्थान या राज्यातून जातीवंत सोजत जातीच्या 50 शेळ्या तसंच तोतापुरी जातीच्या 25 शेळ्या खरेदी केल्या. यापासून निर्माण होणाऱ्या माद्या पैदाशीकरता विक्री करण्यात येते, तर नर पैदाशीसोबतच बकरी ईद सणानिमित्त कुर्बानीकरता विक्री करण्यात येते. सन 2020 या वर्षामध्ये कुर्बानीकरता 40 बोकडांची विक्री करण्यात आली. यापासून त्यांना 10,50,000 एवढं उत्पन्न प्राप्त झालं. प्राप्त झालेल्या उत्पन्नामधून त्यांनी आधुनिक पद्धतीचे 150 शेळ्यांच्या क्षमतेचे शेड तयार केलेले आहे. त्यांच्याकडे 350 शेळ्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आता श्री खेसे यांच्याकडे 100 जातीवंत शेळ्या आणि 120 पिल्लं एवढं पशुधन आहे. शेळ्यांच्या आहारावरील खर्च नियंत्रित ठेवण्याकरता श्री खेसे यांनी शेतामध्ये सुधारित प्रजातीच्या वैरणीची लागवड केली आहे. यामध्ये संकरित नेपियर, लुसर्न तसंच मका यांच्या सुधारित प्रजातीची लागवड करण्यात आली आहे. मक्याच्या हिरव्या वैरणीपासून उत्तम प्रतीचा मुरघास तयार करून शेळ्यांना दिला जातो. तसंच चाऱ्यावर खर्च कमी करण्याकरता सुबाबूळ, शेवरी, हादका, शेवगा या वृक्षांची लागवड करून त्याचा चारा शेळ्यांना दिला जातो. याचप्रमाणे कमी खर्चामध्ये शेळ्यांकरता संतुलित खाद्य तयार केलं जातं.
श्री खेसे यांचे शेळ्यांचे आरोग्य तसंच रोग प्रतिबंध याकडे बारकाईनं लक्ष असतं. यामध्ये वार्षिक लसीकरण, जंत व बाह्य परजीवी निर्मूलन तसंच आजारी शेळ्यांचा वेळेत औषधोपचार यावर भर देण्यात येतो. शेळीपालनामधील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून व्यवसाय किफायतशीर आणि आर्थिकदृष्ट्या वर्धनक्षम होण्याकरता शेळीपालनामध्ये तज्ज्ञ असलेले डॉक्टर सचिन टेकाडे यांचा नियमितपणे सल्ला तसंच मार्गदर्शन घेतलं जातं, ही बाब खेसे आवर्जून सांगतात.
नमस्कार मित्रांनो, मी चंद्रशेखर सीताराम खेसे. शेती आमचा पारंपरिक व्यवसाय आहे आणि माझे आईवडील गेल्या कित्येक वर्षापासून शेती करतात. पण सध्या शेतीला म्हणावं तसं उत्पन्न काही मिळत नसल्यामुळे गेल्या कित्येक वर्षामध्ये काय करावं या विचारातून मी 2016 साली शेतीला पूरक असा शेळीपालन हा व्यवसाय सुरू केला. तर 2016 साली सुरू केलेला व्यवसाय आज 2021 साली आपण शेळ्यांचा खूप उत्कृष्ट असा स्वतःचा कळप मेंटेन केलेला आहे. आणि मुंबई आणि पुणे हे मार्केट लक्षात घेता आपण शेळ्यांची जात निवडताना सोजत आणि तोतापुरी या मुख्यत्वे दोन जातींचा ईद मार्केटसाठी विचार करून आपण या दोन जातींची निवड केली. सुरुवातीला आपण राजस्थानमधून जनावरं खरेदी केल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा अडीअडचणींचा सामना करावा लागला, कारण नवीन असल्यामुळे आपण जनावरं खरेदी करताना ट्रेडरकडून आपण जनावरं खरेदी केली होती. त्यावेळेला मुख्यत्वे जनावरं आजारी पडून होणारे मृत्यू खूप जास्त होती. पण त्यावेळेला शेळी आणि मेंढीमधील तज्ज्ञ डॉक्टर सचिन टेकाडे यांचं खूप मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन झाल्यामुळे मी त्याच्यातून नंतर पुढे यशस्वी अशी वाटचाल करण्यामध्ये यशस्वी ठरलो. तर आज 2021 साली मी एक मिळणाऱ्या उत्पन्नामधून एक नवीन असं हे मोठं एक शेडे आता सध्या आपण तयार केलेलं आहे. आणि एक सांगायची गोष्ट की मी असा बराच विचार केला की बाबा आपण एक पिल्लं झाली किंवा ईद मार्केटमध्ये बोकडांपासून किंवा पाठीची आपण ब्रिडिंगसाठी पैदाईसाठी आपण विक्री करतो, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला अजून दुसरं काही असं कोणतं साधन आहे की शेळ्यांमधून की ज्याच्यामधून आपण उत्पन्न मिळू शकतो. तर त्यावेळेला प्रामुख्याने माझ्या लक्षात आलं की शेळीच्या दुधाला खूप चांगली मागणी आहे आणि शेळ्याची दूध पण इव्हन जसं आपलं मार्केट डिपेंड करतं तर 80 ते 200 रुपयाच्या मध्ये दुधाला मागणी आहे. तर गेली 2 वर्ष झाले मी स्वतः शेळीचं दूध विक्री करतोय. एक सर्वसाधारणपणे आपण 12 ते 15 लिटर रोज दूध सहज आपल्याला विक्री शक्य होऊन जाते आणि दुधामुळे आपल्याला आता सध्या खूप चांगलं उत्पन्न मिळत आहे. त्यासोबतच एक शेळीची लेंडीला आपण एक पिकांसाठी किंवा एक शेतीसाठी आपण वरदान म्हणू शकतो, कारण त्याच्यासारखा रिझल्ट जसा आम्हाला प्रॅक्टिकली दिसला तर तसा दुसऱ्या कोणत्याच खताचा रिझल्ट मला दिसला नाही. तर त्याच्यामुळे आता सध्या आपण शेळीचं पासून मिळणारं जे लेंडी खत आहे तर लेंडी खताचं आपण 1 किलो 2 किलो 5 किलोच्या छोट्या बॅगमध्ये विक्री करतोय. सोबतच जशा मोठ्या ऑर्डर येतात, काही टनांमध्ये पण ऑर्डर येतात, तर तशी आपण विक्री करतो. तर ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर शेळी पालनामध्ये जर आपण पिल्लांसोबतच दूध आणि लेंडी खत याच्यावर जर आपण आपलं लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला खूप चांगलं उत्पन्न मिळतं, ही गोष्ट मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो.
तर येत्या काही दिवसांमध्ये सुशिक्षित तरुण झाले, बेरोजगार तरुण झाले, तसेच कोणीही ज्यांना काही एक वेगळं काही करण्याची इच्छा आहे, तर असे लोक शेळीपालनामध्ये नक्कीच काहीतरी चांगल्या पद्धतीने काम करून एक खूप चांगलं उत्पन्न घेऊ शकतात, याच्याबद्दल अजिबात शंका नाही.
आज रोजी श्री खेसे यांच्याकडे विक्रीकरता 4 ते 12 महिने वयोगटातील 40 माद्या आणि 80 बोकड असं एकूण 120 पशुधन उपलब्ध आहे. सरासरी एका बोकडाची किंमत 12,000 ते 25,000 तर एका मादीची किंमत 15,000 ते 20,000 यानुसार सरासरी 22 लाख उत्पन्न अपेक्षित आहे. यामधून साधारणपणे 10 लाख खर्च वजा जाता 12 लाख निव्वळ नफा पशुधनाच्या विक्रीपासून प्राप्त होणार आहे. यासोबतच शेळ्यांच्या पिल्लांची दुधाची गरज भागवून उर्वरित दुधाची विक्री खेसे यांच्या फार्मवरून करण्यात येते. प्रतिदिन सरासरी 10 ते 12 लिटर दुधाची विक्री केली जाते. यापासून वार्षिक 3 ते 4 लाख वार्षिक उत्पन्न मिळतं. यानुसार दूध विक्रीपासून अतिरिक्त उत्पन्न घेण्याचा प्रयोग खेसे यांनी यशस्वी करून दाखवलाय. सन 2020 या वर्षात श्री खेसे यांनी 75 टन लेंडी खताची विक्री करून त्यापासून 3 लाख उत्पन्न मिळवले असून आता लेंडी खतावर जैविक प्रक्रिया करून त्याचं ब्रँडिंग आणि पॅकिंग करून विक्री करण्याचं नियोजन करण्यात येत आहे. यापासून त्यांना निश्चितच जास्त उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. या परिसरातील शेतकरी तसंच बेरोजगार तरुण श्री खेसे यांच्या फार्मला भेटी देऊन व्यवसायाची माहिती घेतात. राज्यातील शेतकऱ्यांना आणि बेरोजगार तरुणांना प्रात्यक्षिकासह शेळी संगोपनाचं प्रशिक्षण मिळावं याकरता त्यांनी त्यांच्या फार्मवर निवासी प्रशिक्षण सुविधा उपलब्ध केली आहे. यामध्ये तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या मार्गदर्शनासोबतच प्रत्यक्ष फार्मवरील व्यवस्थापनाची प्रात्यक्षिकं दाखवून शेळी पालनाचं व्यावसायिक पद्धतीनं संगोपन कसं करावं याची सखोल माहिती दिली जाते. याद्वारे या परिसरातील असंख्य तरुण या व्यवसायामध्ये तंत्र आत्मसात करून स्वतःचा व्यवसाय सुरू करतायत. त्यामुळे श्री खेसे यांच्या शेळीपालन व्यवसाय या भागातच नव्हे तर संपूर्ण राज्यात रोजगार निर्मितीकरता निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे, यात काही शंका नाही.